नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शुक्रवार तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलो त्या ठिकाणी पाटोंद्यामध्ये बबलू पारधी यांच्याकडे. तर यांच्याकडे मित्रांनो तळोदा मेल्याचा माल आलेला आहे. एकच नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी माडवी जातीच्या बैल जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून धावणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान. बबलू शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज आपली खरेदी कुठली आली?
हे तळोदा मेल्याची धाव.
तळोदा मेल्याची खरेदी आहे.
हो.
तर आपला संपूर्ण यातला ॲड्रेस सांगा बरं आधी.
हे पाटोंदा, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
बरोबर, प्रॉपर या ठिकाणी आपली दावा नसते आणि आज आपल्याकडे तळोदा मेल्याची खरेदी आहे.
इथंच रस्ते. खरेदी.
आपल्याकडे ज्या संपूर्ण जोड्या आलेल्या त्या माळवी जातीच्या आहेत.
सर्व मावडी जाती.
तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
व्यवहार दोन चार दिवस हाकलून उधार होतात, वडक परचेचे राहिले तर आपण दोन चार दिवस उधार बी देतो.
उधार पण देतात आपण.
हा.
बरोबर
आणि सर्व कामाची गॅरंटी आपण मार्क्या बस फुल गॅरंटी देतो. काही पण प्रॉब्लेम निघाला तर आपण वापस घेऊन जातो.
बरोबर, वापस पण घेतो.
हा.
आणि कोणकोणते बाजार करता आपण?
आपण जास्त करून इथंच विकतो, बायचानच चोपड्या जातो बस.
चोपड्या जातो आपण.
हा, त्याच्या पली इथं.
प्रॉपर आपली या ठिकाणी पाटोंद्यामध्ये दावण असते, तालुका अंमळनेर आपल्याला, जिल्हा जळगाव आहे.
हा,
प्रॉपर रोडाच्या बाजूला आपली दावण बांधलेली आहे.
रोड टच. हा, चोपडा अंमळनेर हायवे आहे ना, त्या रोड टचच दावण आहे.
बरोबर बरोबर. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
ही जोडीची सांगायची आपण एक एक कोण सांगतोय.
सांगायला एक लाख एकावन्न हजार आहे. द्याय घ्यायला कसे होतील?
द्या घ्यायला फायनल एक पंधरा देऊन टाकू.
एक लाख पंधरा पर्यंत होतील. आणि दाताला कसे दोघे?
ते चालू आता करतात जिंकतात.
दाताला हे चालू कर जातात.
हो, सर्व उबाटीची गॅरंटी त्यांची.
गॅरंटी वगैरे काय असणार आहे दोघांची? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
हो,
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर प्रत्येक जोडीच्या मागे दोन एक हजार रुपये कमी होतील.
आरामात कमी. हो,
बरोबर. तर मित्रांनो जोडी पाहू शकता या ठिकाणी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोड्या वगैरे चांगल्या मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या. तर मित्रांनो पाटोंद्यामध्ये यांची दावण आहे प्रॉपर या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला दावण बांधलेली मित्रांनो.
सोडून उभे करू का?
हो, सोडा बरं एक एक.
ले.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे. आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत मित्रांनो. हा रस्ता आहे, हा रस्ता मित्रांनो चोपड्याला जातो आणि चोपड्याच्या रस्त्याच्या बाजूला त्यांची दावण या ठिकाणी उभी मित्रांनो. या पुढे बरं, क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे जोड्यांची. आणि संपूर्ण खरेदी तळोदा मेल्याची मित्रांनो, यात्रा होती त्या ठिकाणी, तिथून खरेदी केलेली यांनी. तर व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. बाई माणसाची संपूर्ण कामाची या ठिकाणी गॅरंटी असणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी वगैरे पहा, संपूर्ण कामाला चालू आहे. तुम्हाला मित्रांनो एक एक जोडी तुम्हाला सोडून दाखवणार आहे मी. आणि किमती वगैरे काय आहेत, दाताला कसे, संपूर्ण माहिती आपण दावणार आहे. दादा यांचे दात दाखवा बरं एक मिनिट.
हे पहा मित्रांनो, दाता वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, दाताला एक दात आहेत, कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत आणि व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. आता ही जोडीचे तुम्हाला किमती वगैरे जातो मी.
थांब थांब थांब.
हे पहा, एकच नंबर जोड आहे मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी असलेल्या. एक एक जोडी तुम्हाला सोडून दाखवतो, हे किमती काय आहेत संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे.
नदी घ्या. शेपा शेपा टाकते ना.
हे पहा मित्रांनो, जोडी म्हणजे जोडी एक नंबर, एकदम खतरनाक आहे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी एकदम जोडी. पहा मित्रांनो, एक नंबर जोडी मित्रांनो आणि संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली जोडी.
सरक नाना, नाना सर.
हे पहा मित्रांनो, जोड्या पाहू शकता तुम्ही, जबरदस्त जोड्या मित्रांनो एकदम. तर या खरेदी करा मित्रांनो, या ठिकाणी प्रॉपर दावान बांधलेली असती. जोडी पण एक नंबर आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली. तुम्हाला एक एक जोडी मी सोडून दाखवतोय मित्रांनो, मागून पुढून संपूर्ण जोड्या दाखवतोय. तर या या ठिकाणी खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. जोड्या पाहू शकता आपण या ठिकाणी, अतिशय सुंदर आणि गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. हे पहा जोडी पहा मित्रांनो, आकर्षक आणि सुंदर जोड्या आलेले आहेत या ठिकाणी. माळवी जातीच्या जोड्या आहेत मित्रांनो, करदाती व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. बाकी या ठिकाणी पण बांधलेल्या आहेत संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी तुम्हाला मी व्यवहार कसे होतात, काय काय किमती आहेत, तर संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे.
थांब थांब, विकी बोल पुढे थांब. चाल निसी चाल लागल लागेल.
हे पहा, या पुढे घ्या बरं जरा.
निसी चाल. हा ले बागेले बागेले.
हे पहा मित्रांनो, हाता पायामध्ये पाहू शकता मित्रांनो, गोम नाही बट्टानी भोवरानी पाहू शकता. जोडीमध्ये जोडी एकदम खतरनाक जोडी आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या मित्रांनो. त्यांनी यात्रेमधून एक एक बैल जोडी चॉईस करून आणलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. हाता पायामध्ये पाहू शकता, पूर्ण एकदम सुंदर अशी एकदम शांत जोडी मित्रांनो.
लाईट लावतो जागा नाही.
बरोबर. ही पहा मित्रांनो, आता ही दुसरी जोड.
सोडले.
हे पहा मित्रांनो,
त्याला दाबल्या फाड फुडी.
तर मित्रांनो ही दुसरी जोड आहे, पाहू शकता आपण मित्रांनो. यांची जी खरेदी तळोदा मेल्याची आणि त्यांनी ज्या जोड्या आणलेल्या आहेत एक एक चॉईस करून आणलेल्या आहेत मित्रांनो, कारण ते पारखी लोक आहेत, ते पहिलेपासून त्यांची वडीपारचा व्यवसाय चालू आहे, त्यामुळे ते एक एक जोड्या एकदम चॉईस करून आणतात बाजारातून. पाहू शकता आपण हातापायामध्ये पाहू शकता, जोडी नाव ठेवणारे नाही मित्रांनो, एक नंबर जोडे आहेत आणि बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येतात. प्रॉपर दावण असते चोवीस घंटे मित्रांनो.
जोडी नको.
तर काय ऑफर आहे यांचीवाली?
यांची वाली सांगायची एक पंचवीस आहे.
सांगायला एक लाख पंचवीस आणि द्याय गेला कशी होतील?
याला एक एक लाखाची देऊन टाकू.
लाखापर्यंत होतील ते, आणि चॅनलच्या माध्यमातून आले आणून कमी करतील.
आले तर दोन चार हजार रुपये कमी करून टाकू.
बरोबर. तर दाताला कसे दोघी?
करतात आहे दोघी.
दाताला हे दोघी करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
दोघींची उभाटीची गॅरंटी, उधार देऊ दोन चार दिवस आखून पैसे नागर वक्त सर्व संपूर्ण गॅरंटी राहील.
बरोबर, संपूर्ण. बरोबर मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी असणार आहेत, मार्के पैशाचे स्वतः मालक असणार आहेत, लाखापर्यंत जोडी देणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून कमी करतील ते.
अजून दोन चार हजार
फक्त आपली दावण या ठिकाणी बांधलेली असते, चोवीस घंटे आपली दावण असते, कधी पण आले तरी या ठिकाणी आपला व्यवहार होणार आहे मित्रांनो.
होणार आहे आणि उधार देऊ.
बरोबर, उधार पण देणार आहे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही मागून पुढून, जोडी चांगली मित्रांनो, नाव ठेवणारे जोडीने आकर्षक जोडी एक एक चॉईस करून आणलेली या ठिकाणी. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे.
जोडी पाहू शकता आपण. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर ही तिसरी जोडी आहे मित्रांनो, ही.
या बरा तिसरी.
सहा सात आठ गोरे.
ही सहा सात दात गोरे आहेत. खरं काय ऑफर आहे बबलू दादा?
यांची सांगायची एक एक कोण दादा?
सांगायला एक लाख एकावन्न आणि द्याय गेला कसे होते?
द्या घ्यायला फायनल देऊन टाकू एक वीसला.
एक लाख वीस पर्यंत. आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर काय ऑफर देणार आहे?
तर दोन चार हजार रुपये कमी करून शंभर टक्के.
शंभर टक्का. दाताला फक्त सहा सहा दात आहेत. दाखव बरं दात.
पाहून घ्या ना, पाहून घ्या ना दात पहा, हे पहा खी काढतोय हा खी, हा इकडचा पण खी पाहून घ्या मन मोकळा.
बरोबर, हो बरोबर. मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. तर काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
हे पहा खी काढतोय, हे पहा इकडे बी खी काढतोय, दिसतोय ना इल्लीमधून निघतोय बघा.
ही काढतोय, बरोबर बरोबर, हो हो बरोबर. तर काय गॅरंटी आहे आपल्याला त्यांच्यावाली?
यांची बी सर्व कामाची फुल गॅरंटी राहील दादा,
आपल्याकडे ज्या पण जोड्या आलेल्या तर संपूर्ण गॅरंटीच्या आहेत, कारण आपण ज्या पण जोड्या आणतात ते पूर्ण चॉईस करून आणतात एक एक.
संपूर्ण गॅरंटीचे आहेत. हा चॉईस करून आणतात.
बरोबर.
हा
या बरं पुढे. हे पहा मित्रांनो, कारण ते चॉईस करून आणतात मित्रांनो, कारण आपल्या दावणीला कोणी पण आले शेतकरी वगैरे तर या ठिकाणी त्यांचा व्यवहार व्हायला पाहिजे. पाहू शकता आपण, दाताला हे सहा सात यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत ते. तर शेतकरी बांधवांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. प्रॉपर दावा नसे, हा काय बाजार नाही मित्रांनो, बाजारामध्ये फसवणूक होईल तर हा प्रॉपर दावा नाही. यांचं घर पण इथं जवळच आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाकी इकडे पण आहेत, ये की बरं घेतले घेतले मागून पुढं.
घ्या मागं पुढून घेऊन घ्या, शिंगडी बी घेऊन घ्या.
तर पहा मित्रांनो, जोडी पहा मित्रांनो, सुंदर जोड्या आहेत एकदम. हे पहा बनवून त्याचा. आता मित्रांनो ही चौथी जोडी मित्रांनो. हे पहा मित्रांनो, चौथी जोडी. जोड्या पहा मित्रांनो, एक एक जोड्या तुम्हाला दाखवतो मी हाता पायामध्ये कसे आहेत काय बरं. प्रॉपर दावाने मित्रांनो, या या ठिकाणी खरेदी करा, कारण हा काय बाजार नाही मित्रांनो. प्रॉपर या ठिकाणी दावणी असतात यांच्या आल्या वर्षानुवर्ष मित्रांनो या ठिकाणी यांच्या दावणी बांधलेल्या असतात. बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी.
ये सहा सात दोन दोन की.
हे सहा सहा दात आहेत का?
हा, ये सहा सात दोन दोन की.
दोन दोन दिखी आहेत, बरोबर.
यांची बी सर्व गॅरंटी राहील उभाटी मार्क्या बश्या फिर.
असं आहे का? तर काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी हिचीवाले?
याची सांगायची एकदा आहे
एक लाख दहा सांगायचे आहेत,
नव्वदला देऊन टाकू.
नव्वदला द्यायचे आहेत काय? दाताला सहा सहा दात आता की काढतात ते.
हा दगड
दाखव बरं दात वगैरे पण मित्रांनो, जोडे सुंदर आणलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. बरोबर बरोबर.
मेल्याचेच माल
चोवीस घंटा दावा नसते, शेतकरी कधी पण आले या ठिकाणी तरी आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या जोड्या भेटणार आहेत. ओळखीचे आले तर अजून उधार देतील ते, चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून दोन तीन हजार रुपये कमी करतील. तर फायनल किंमत नव्वद सांगितली का?
हा फायनल आहे नव्वद.
बरोबर, शंभर टक्का
त्याच्यात बी कमी होऊन जाईल. हजार दोन हजार कमी करून टाकू चॅनल तर.
चॅनल तर्फे आले तर करून घेऊ.
बरोबर. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून कमी करतील ते. आता पायामध्ये पाहू शकतात, कामाची गॅरंटी यांची संपूर्ण असणार आहेत बाई माणसाची.
उधार देऊ दोन चार दिवस आखून पैसे.
बरोबर, उधारपणे आपल्याला या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. कारण मित्रांनो उधार जो जोडी देतो त्यांची गॅरंटी जोडी गॅरंटीची असतात जोडी या ठिकाणी. घ्या बरं पुढे, पुढे घ्या बरं जरा.
एक शिक्का आहे, एक शिंगडी आहे.
मित्रांनो, जो उदार व्यवहार होतो ना, ते गॅरंटीचे बैल असतात म्हणून उधार देतात आपल्याला. त्यांना माहिती आहे आपली जोडी परत येणार नाही, कारण संपूर्ण एक एक चॉईस करून आणलेले आहेत त्यांनी. हे पाहू शकता आपण, जोड्या म्हणजे जोड्या मित्रांनो, सुंदर अशी जोडी. ही चौथी जोडी ती. आता दुसरी सोडून दाखव बरं.
जर आप्पा
हे पहा, इकडे पण आहे.
निकिता यांच्यावर मारा एक
हे पहा मित्रांनो, जोड्या पहा मित्रांनो, एकच नंबर जोड्या आहेत. एक एक जोडे तुम्हाला मी हाकलून पण दाखवतो या ठिकाणी कसे चालतात, काय करा, चालायला कसे आहेत, पडायला कसे आहेत, पाहू शकता या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, हे पहा. आता ही मित्रांनो ही पाचवी जोडी आहे. आता ही पाच जोडी वगैरे पाहू शकता आपण. तर काय ऑफर यांचीवाली?
यांचे सांगायचे दादा एकतीस एकतीसशे
एक लाख तीस. संध्या घ्यायला कशी होतील?
द्यायला एकदा अशी देऊन टाकू.
एक लाख दहा पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
दाताला सहा सहा आहे.
दाताला हे सहा सहा दात आहेत. तर काय गॅरंटी यांची दोघांची?
यांची उभाटीची, मार्क्याची, बशाची, पिऱ्याची सर्व गॅरंटी भेटेल, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
उधार देऊ दोन चार दिवस, आकलून पैसे.
बरोबर, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
बाई माणूस लेकरू कोण का सोडे ना.
बरोबर, एकदम गरीब आहे ना,
राम श्याम आहे दोघी,
एक सारखे मित्रांनो. रामश्याम आहेत, दिसायला पण एकदम मस्त आहे मित्रांनो. सेम जोड एकदम रामश्याम म्हणून.
राम श्याम आहे, राम श्याम,
बरोबर,
राम श्याम आहे दोघी.
एक सारखे आहेत. हाईट वगैरे पाहू शकता आपण, खांदे वगैरे पाहू शकतात.
ओळख परचू आले आठ दिवसात पैसे.
<laughs> तर शेतकरी बांधवांनो, चालायला खूप भारी जोडी मित्रांनो. रामश्याम हे दिसायला एकदम सेम आहे. हाईट वगैरे पाहू शकता. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण असणार आहेत. बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो. एक नजर टाका मित्रांनो तुम्ही गोऱ्यावर, हाता पायामध्ये पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी पूर्ण टॉप क्वालिटीच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. सुंदर एकदम फुल करंट एकदम कामाला संपूर्ण चालू आहेत.
फुल करंट आहे दादा.
मार्के बसीचे प्रत्येक जोडीचे मालक असणार आहेत. उदार पण या ठिकाणी व्यवहार होणार आहे आपल्याला. तर फायनल किंमत काय सांगितली मग आपण यांची?
फायनल एकदा असे देऊन टाकू.
एक लाख दहा. अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे ते,
आणि जर आले आपला चॅनल तर्फे तर दोन चार हजार पाच हजार कमी करून टाकू.
अजून कमी होणार आहे ते. बरोबर. तर मित्रांनो आपल्याला जोडे दाखवले. आता परत इकडे पण एक जोडे
निकिता त्यांच्यावर
घ्या जरा पुढे घ्या तू एकदा. हे पहा मित्रांनो, जोडी पहा, चालायला तर एक नंबर आहे, खतरनाक एकदम. हे पहा मित्रा, एक नंबर गोर आहेत, एक सारखे रामश्याम गोर आहेत एकदम. हे पहा, हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर आहेत मित्रांनो. एक सारखे मित्रांनो दिसायला रामश्याम आहेत आणि सुंदर जोडी एकदम. कामाची गॅरंटी पूर्ण असणार आहे. चालायला तर एक नंबर आहे, खतरनाक जोडी मित्रांनो एकदम एकदम गरीब आहे, शांत आहेत. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. क्वालिटी पण चांगली आहे. आता पायामध्ये पाहू शकता आपण, पूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून दोन चार हजार रुपये या ठिकाणी कमी होणार आहेत. चोवीस घंटे यांची दावण या ठिकाणी बांधलेली असते. एक शेतकरी कधी पण आला तर या ठिकाणी आपल्याला व्यवहार होणार आहेत. ही सोडा बरं.
हा एक काय
एक काय सिंगल सिंगल
हा सिंगल आहे का? सिंगल आहे मित्रांनो हा.
लागला कोंबड्या.
नाही रे.
आपल्याकडे बैल बदलाचा व्यवहार बी होतो का?
हो, बैल बदला.
होतो का? तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बैल बदलाचा व्यवहार पण होतो. जर तुम्हाला बदला करायचा असेल तर बदला पण होतील. तर काय ऑफर आहे बबलू?
याची सांगायची एकसठ हजार आहे दादा.
एक सडे आणि द्या घ्यायला
हा, फायनल एकावन्न हजारला द्यायचं आहे.
फायनल एकावन्नला द्यायचं आपल्याला. दाताला कसं आहे?
हा करता ते सहा दात, सहा सहा दात करतो करतो
दाताला कर दात सगळ्या सहा दात करतोय आता, बरोबर. ठीक करतोय. तर फायनल किंमत मग एकावन्न पर्यंत.
फायनल एकावन्न लाख. हो, सर्व गॅरंटी याची.
कामाची गॅरंटी काय याचीवाली?
बाई बाई पोर मारक्या
घ्या बरं पुढे जरा. हे पहा मित्रांनो, आता पायामध्ये पाहू शकता.
चल.
फायनल किंमत आपल्याला व्यवहारामध्ये कमी जास्त करतील ते सांगायचं किमती असतात. व्यवहार झाल्यानंतर बैठकीनंतर व्यवहार कमी होऊन जातो मित्रांनो. हे पहा मित्रांनो, चालायला संपूर्ण जोडे चांगले आहेत, व्यवहारही चांगला आहे यांचावाला. प्रॉपर या ठिकाणी दावणी बांधलेले असतात. तर शेतकरी मित्रांनो, या खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा, हे पहा, चालायला एक नंबर आहे, खतरनाक आहेत मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी, अतिशय सुंदर जोडे आलेले त्या ठिकाणी. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
बिना टिकली पावडरच्या माल आहे, धुतलेला नाही दादा.
बरोबर, धुतल्यानंतर बाहेर दिसेल ते.
हा, काहीच नाही, बघून घ्या तुम्ही.
बरोबर. हे पहा, पाया हातामध्ये पाहू शकता आपण, कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहे मित्रांनो.
सोन्याची अंगुठी आहे, पा त्याची शिंगडी, त्याची बंदेस.
बरोबर बरोबर. घ्या बरं पुढे
ये एक जोडी.
हा का लाप्पा
बांधा. आता इकडे पण आहे मित्रांनो, ही घ्या बरं,
तो कोपऱ्यानं थांब.
कोकड्या नऊ टाकूल्या
आपल्या कोंबड्यांना बी
याला बांधून देऊ की दादा.
बांधा बांधा, काय टेन्शन नाही झालं आता.
हा दावण पूर्ण शेवट घेऊन घ्यायचं.
हो हो, नक्की नक्की. आता मित्रांनो ही जोडी निघाली, आता ही पूर्ण जोडी असं आहे का?
हे आता चालू पूर्ण झालेली.
तर काय ऑफर आहे यांचीवाली?
यांची वाली सांगायची पंच्याण्णव हजार आहे.
पंच्याण्णव. आणि द्या घ्यायला
हो, द्या घ्यायला ऐंशीची देऊन टाकू.
ऐंशी पर्यंत.
हो, आणि चॅनल तर्फे जर आले तर अजून हजार दोन हजार कमी करून टाकू.
बरोबर मित्रांनो, पंच्याण्णव सांगितले, ऐंशी पर्यंत. बरोबर. आणि दाताला काय सांगितलं आपण हे?
दाताला चालू करतात पुरे होत आहे.
दाताला करदात पुरे होतात का? घ्या बरं पुढे.
बस बस बस, पहिले व्हिडिओ काढले ते.
हे पहा मित्रांनो, पाहू शकता मागून पुढून तुम्हाला पूर्ण जोड्या व्यवस्थित दाखवतोय मी.
बस बस
उभाटी एक बाई लेकरू सर्वांची गॅरंटी राहील याला.
पूर्ण पायामध्ये हातामध्ये कसे आहेत ते, फुल गॅरंटी एकदम.
हो, संपूर्ण गॅरंटी.
बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत. जर तुम्हाला ही जोडी घ्यायची असेल तर ही पण प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीची. या ठिकाणी व्यवहार चांगला आहे, बैल बदल्याचा व्यवहार पण होतो. तुमच्याकडे जोडी असेल, तुम्हाला बदला करायची असेल तर ते पण करतील त्या ठिकाणी.
हो, बदला पण करून देऊ.
बरोबर, पाहू शकता आपण मागून पुढे.
मोकळ्या का?
हा आखला आता तुम्हाला मित्रांनो एक एक जोडी दाखवतो मी हाकलून. चालायला कसे आहेत, पडायला कसे आहेत, कामाची गॅरंटी कशी आहेत. हे पहा, एक नंबर सुंदर असे जोडे आलेले आहेत. शेतकऱ्यांना पुरवडेल अशा पूर्ण दावण या ठिकाणी बांधलेली मित्रांनो. हे पहा, एक नंबर मित्रांनो, चालायला एक नंबर आहे. आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या आहेत, रिजनेबल किमती आहेत. एक एक चॉईस करून त्या ठिकाणी आणलेले आहेत त्यांनी. प्रॉपर दावा नसते. तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या ठिकाणी किमती वगैरे सांगितल्या आहेत मित्रांनो. शेतकरीला पुरवडेल अशा किमती आहेत. घ्या आता बांधा बरं. हे पाहू शकता आपण.
बरोबर झाले का सर्व?
हा हा ये राहिले ते.
आता एक सिंगल आहे का? बरोबर. हे पहा मित्रांनो, तर काय किंमत याची वाली सिंगलची?
याची सांगायला एक्केचाळीस हजार रुपये झाले.
सांगायला एक्केचाळीस आहे. आणि द्याय गेला कसं होईल?
हो, द्या घ्या ना, फायनल देऊन देऊ पस्तीस हजार.
पस्तीस पर्यंत. दाताला कसा या?
करता ते
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी असणार याचीवाली पण?
सर्व मार्क्या बड्या पिऱ्या सर्व कामाची फुल गॅरंटी, फुल करंट आहे बरं.
फुल गॅरंटी याची पण. बरोबर मित्रांनो, सिंगल याची पण पूर्ण गॅरंटी असणार आहे. आणि समजा जर तुम्ही ती जोडी दाखवली, त्या जोडीमध्ये जर आपल्याला एक एक सिंगल पाहिजे असेल तर कोणती पण आपल्याला जोडी करायची ती पण भेटते.
देऊन टाकू ना. हो, देऊन टाकू.
बरोबर मित्रांनो, तुम्हाला मी एक एक जोडी सोडून दाखवली, पण तुम्हाला जर वेगवेगळे पाहिजे असेल तर हा तो या जोडीमध्ये पाहिजे असेल तर ते पण भेटेल या ठिकाणी. सिंगल पाहिजे सिंगल भेटेल, जोडी पाहिजे जोडी पण भेटेल. हे पहा या ठिकाणी,
अरे पै ना ब्याव नको पै
हे पहा, हे सिंगल या, हिची फक्त पस्तीस हजारला फायनल द्यायचं आहे आपल्याला.
पै तू ब्याव नको.
हे पहा, बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत.
बंद. हा,
आता एक सिंगल इकडचा हा मोठ्या मापाचा आहे. तर काय ऑफर आहे सेडीची वाली?
पंचेचाळीसच को
फक्त पंचेचाळीस.
याच्या पंचवीस. हो, फायनल देऊन देऊच्या इच्छा
आणि द्याय गेला अजून फक्त चाळीस पर्यंत. आणि दाताला कसा या?
करता ते.
दाताला करा जाते का?
हा,
गॅरंटी याची मग
सर्वी बाई
फुल सर्व कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी,
माणसाची उभाटीची सर्वी गॅरंटी राहील त्याच्यावर.
बाई मान
फुल गॅरंटी असणार याचीवाली शंभर टक्का.
हो फुल उधार देऊ आठ दिवस.
पहा मित्रांनो, उधार जर देताय तर त्यांना पूर्ण गॅरंटी, त्यांना माहिती आपली जोडी परत येणार नाही, कारण एक एक चॉईस करून आणलेली मित्रांनो, कारण ते प्रख्यात आहेत, त्यांचे वडिलांचे येते, त्यांनी एक एक चॉईस करून या ठिकाणी आणलेले जोड्या वगैरे हातापायामध्ये पाहू शकतात. कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे या ठिकाणी. आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर प्रत्येक जोडीच्या मागे अजून ते दोन तीन हजार रुपये कमी करणार आहेत.
हजार दोन तीन हजार कमी करून टाकू.
बरोबर, घ्या पुढे आता.
या करून.
हे पहा मित्रांनो, जोड्या म्हणजे जोड्या एकदम सुंदर अशा. हे पहा, संपूर्ण जोड्या तुम्हाला एक एक सोडून दाखवल्यात मी, कारण तुम्हाला पण व्यवस्थित दिसेल पाहिजे व्हिडिओमध्ये. तर तुम्ही इथं या समक्ष या, खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा या ठिकाणी पूर्ण दावणी बांधलेल्या आहेत, अतिशय क्वालिटीच्या दावणी आहेत. हे पहा जोड्या पहा मित्रांनो, फक्त पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. तुम्हाला एक एक जोडी मी मागून पुढून संपूर्ण दाखवली आहे तुम्हाला. या ठिकाणी आकलून पण दाखवतील ते, गाड्याला झोपून दाखवतील. आपण या ठिकाणी गाडीला पण झोपून देता का आले तर शेतकरी?
हो गाड्याला पण झोपून देता.
बरोबर. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला गाडीला पण झोपून देतील ते आपल्याला.
तो गोरा बाय दोन मिनिटं ते सहा सात गोरे येत आहे.
तिकडे एक सहा सात पण आहेत. हे पहा, आपल्याला या ठिकाणी गाडीला पण झोपून देणार आहेत ते जोड्या.
ती एक पण आहे ती सस्त्या गलची म्हणा.
ती समोरची का?
हा ती फोकस मारून द्या त्यांच्या या नाही इकडे.
बरोबर, ती पण आहे. तर ही पण द्यायची आपल्याला, ही पण द्यायची मित्रांनो. ही स्वस्त आहे का?
हिची फक्त पासष्ट हजार रुपये किंमत आहे.
पासष्ट आहे. अजून द्या फक्त साठ.
द्यायच्या डायरेक्ट सांगायचे साठ हजारची देऊन टाकू द्यायला.
बरोबर मित्रांनो, हे स्वस्त आहे, प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल.
उधार देऊ अजून ही पण.
बरोबर. हे पहा इकडे एक आहे.
उभाटी ते सर्व आखलून घ्यायची. मार्के बसायचे पूर्ण मार्क एक करता ते दोघी.
कसे दाताला आहे? दाताला करदात आहेत मित्रांनो.
हो
यांची गॅरंटी संपूर्ण सारी साठ हजारला फायनल देणार आहे ती जोडी.
फायनल देणार आहे ना. चॅनलच्या माध्यमातून आले तर दोन तीन हजार रुपये कमी करून टाकू अजून.
अजून कमी करणार आहेत. बरोबर. तर मित्रांनो साठ म्हणून पण कमी करणार आहेत ते चॅनलच्या माध्यमातून आले तर. आणि ही पूर्ण कामाची जोडी मित्रांनो. हे पहा इकडे एक आहे सिंगल.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी किमती वगैरे सांगितल्या आहेत, व्यवहार कसे होतात या ठिकाणी पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून लावणार आहे. तर पूर्ण आपण दाखवलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही या, खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
टॉप क्वालिटीचे जोडे सर्व.
बरोबर. तर शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव रवीन पारधी.
हो.
नंबर सांग या आता तुम्हाला पहिले.
सांग ना चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौऱ्याण्णव चाळीस एक्क्याऐंशी.
चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौऱ्याण्णव चाळीस एक्क्याऐंशी.
बरोबर. तर तुमचाही नंबर सांगून द्या.
घ्या, त्र्याण्णव झिरो सात सत्तावन्न सदोतीस बत्तीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून दोन नंबर टाकणार आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर गाव आहे मित्रांनो पाटोंदा, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. नांदरी गावाच्या बाजूला मित्रांनो पूल लागतो छोटासा. पूलच्या बाजूला रस्त्याला हा जो चोपडा हवे दिसतोय तुम्हाला, या रस्त्याच्या बाजूलाच या ठिकाणी दावण बांधलेली. चोवीस घंटा दावण असते. एक शेतकरी कधी पण आला तरी या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. बरेच शेतकरी मित्रांनो या ठिकाणी येत असतात खरेदीसाठी. पूर्ण दावण या ठिकाणी एकदम क्वालिटीचे भरलेले आहेत मित्रांनो. आणि आपण प्रत्येक जोडी तुम्हाला सोडून दाखवली आहेत, किमती वगैरे सांगितले आहेत. तर या, खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे, स्क्रीनवर पण नंबर टाकलेला असतो, आपण पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण जोडीवर पण.